बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत एनडीए सरकारने आपली पकड ठेवत पुन्हा देशात मोदी सरकार आलं असून एनडीए पक्षाचे घटक पक्ष आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाची शपथ घेतली. आरपीआय पक्षाचे अध्यक्ष रामदास आठवले यांना तिसऱ्यांदा पुन्हा केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान मिळणार असून देशात व राज्यात रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राहता शहरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रदीप बनसोडे, गणेश निकाळे, धनुअण्णा निकाळे, राजेंद्र पाळंदे, रावसाहेब बनसोडे, राजेंद्र अग्रवाल, अमोल भोसले, प्रवीण जगताप, दीपक शिंदे, जॉन त्रिभुवन, साई पाळंदे, संदीप बनसोडे, विशाल बनसोडे, पप्पू खरात, तुषार सदाफळ, मनोज बनसोडे, अशफाक भाई शेख, पप्पू सोनवणे, अकबरभाई शेख, नामदेव गांगुर्डे, बाळासाहेब खाडे, काकडी उपसरपंच सोनवणे, लुकास गायकवाड, सतीश मोरे, गफ्फारभाई, अजय सोनवणे, अशफाक तांबोळी, बंटी सोनवणे, दिलीप वाघमारे, बबलू बनसोडे, निलेश बनसोडे, अतुल त्रिभुवन, हौशीराम म्हेत्रे, रोहित बनसोडे आदी कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमचे आधारस्तंभ समाजाचं भूषण असलेले नामदार आठवले साहेब गेल्या 2 टर्म व ही तिसरी टर्म नरेंद्रजी मोदी यांनी विश्वास ठेवून साहेबांना पुन्हा एकदा केंद्रीय राज्यमंत्री पदाचा पदभार दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही एनडीए सरकारचं व सर्व युतीतल्या पक्षांचं, घटक पक्षांचं मनापासून आभार मानतो, जो आमच्या आठवले साहेबांवर व समाजावर विश्वास ठेवून आठवले साहेबांना जे मंत्रिपद दिलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. व आज या ठिकाणी राहता शहरामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी साहेबांच्या घोषणा देत व आतिषबाजी, त्याचप्रमाणे सर्वांना लाडू वाटप या ठिकाणी शहरामध्ये केलेले आहे. व अजून मोठ्या येत्या काळामध्ये महिन्यात ते 2 महिन्यामध्ये आम्ही साहेबांचा या ठिकाणी शहरामध्ये मोठा कार्यक्रम घेऊन सत्कार ठेवणार आहोत, नागरी सत्कार. हेच आपल्या माध्यमातून सांगतो व पुन्हा एकदा या युती सरकारचं मी मनापासून आभार मानतो, त्यांनी आमच्या साहेबांवर विश्वास ठेवून मंत्रिपद दिल्याबद्दल. जय भीम, जय भारत, जय संविधान.